श्री स्वामी समर्थ. नमस्कार. धीर आणि आत्मविश्वास या दोन शिड्यावर चढून तुम्ही तुमच्या भाग्याची उंची गाठू शकता. या शुभ विचारांना आजचे दोन दिवसाचं राशी भविष्य बघूया. वृश्चिक राशीच्या जातकांनो, सोळा आणि सतरा ऑक्टोबर हे दोन दिवस तुमच्या आयुष्यात एक गूढ वळण घेऊन येणार आहेत. या दिवसात न कळणारी एक अदृश्य शक्ती तुमच्या भोवती वावरताना दिसेल. तुमचे मन एकाच वेळी उत्सुकता, थोडी अस्वस्थता अनुभवेल आणि या दोन दिवसात काही मोठे रहस्य उघडीस येतील का? तुमच्या मनात दडलेल्या गोष्टींचा स्फोट होण्याची वेळ जवळ आली आहे. ग्रहांची स्थिती अचू सूचित करते की तुमच्या शांत आणि संयमी स्वभावामागे दडलेला क्रोध आणि जिद्द अचानकपणे बाहेर पडू शकतो. काही अनपेक्षित घटना तुमच्या मार्गात अडथळे निर्माण करतील, त्यामुळे तुमच्यात शंका वाढेल. आणि पण लक्षात ठेवा, हेच अडथळे तुमची खरी क्षमता तपासतील. या काळात तुम्हाला जादुई संधी मिळतील की प्रबळ धोका अशा दोन्ही गोष्टी अनुभवायला मिळतील. त्यामुळेच मित्रांनो, तुम्हाला तुमच्या अंतर्ज्ञानाचा आधार घ्यावा लागेल. तुम्ही घेतलेला प्रत्येक निर्णय एकतर कठोर फायदा घेईल किंवा मोठी किंमत वसूल करेल. काय घडेल या दोन दिवसात? तुमच्या भविष्याच्या पडद्याआड कोणती रहस्य दडलेले आहेत हे पाहण्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघायला चुकू नका. वृश्चिक राशीच्या जातकांनो, सोळा आणि सतरा ऑक्टोबरच्या भविष्यफलासाठी खाली कमेंटमध्ये जय शंभू महादेव, कृपा ठेवा, सर्व टेन्शन दूर करा आमच्या, असं पूर्ण श्रद्धेने लिहा. व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल सिलेक्ट करा. मित्रांनो, चाणक्य नीतीनुसार सोळा सतरा ऑक्टोबर रोजी तुमच्या आजूबाजूला असलेले काही लोक तुमच्या कामाचे आणि निर्णयाचे कौतुक करतीलच, पण त्यांचे वास्तविक उद्देश वेगळे असू शकतात. एखादा जवळचा सहकारी किंवा मित्र तुमच्या यशाचा हेवा करत असेल किंवा तुमच्या कमकुवत बाजूचा फायदा घेण्याचा प्रयत्न करत करू शकेल. चाणक्यानुसार ज्या व्यक्तीकडून तुम्हाला फायदा मिळतो ती व्यक्ती तुमच्यावर भविष्यात दबाव आणू शकते. म्हणूनच कोणावरही त्वरित विश्वास ठेवू नका. खास करून मोठे आर्थिक व्यवहार किंवा गुप्त माहितीची देवाणघेवाण तर करूच नका. सोळा आणि सतरा ऑक्टोबर रोजी व्यवहार करा, विश्वास लगेच ठेवू नका. तुमची गूढशक्ती आणि तीक्ष्ण बुद्धी वापरून लोकांच्या स्वार्थाचे स्वरूप ओळखा आणि त्यानुसार आपले संरक्षण करा. एकंदरीत सोळा ऑक्टोबर हा दिवस तुमच्यासाठी सकारात्मक ऊर्जा आणि आत्मविश्वासाची लाट घेऊन येणार आहे. वृश्चिक राशीचा तुमचा मूळ स्वभाव अधिक तीव्र होईल. तुमच्या कामाची गती, विचार करण्याची क्षमता वाढेलच आणि या दिवशी तुम्हाला तुमच्या कामात नक्कीच यश मिळेल. परंतु हे यश कुठल्या तरी अज्ञात किंवा अनपेक्षित स्रोतामुळे मिळाल्याचा अनुभव येईल.
तुम्हाला असं वाटेल की जणू कोणीतरी तुम्हाला पडद्याआड राहून मदत करत आहे आणि या अदृश्य मदतीमुळे तुमच्या मनात उत्सुकता आणि गूढता सुद्धा वाढेल. जास्त आत्मविश्वासामुळे तुम्ही एखादे धोकादायक पाऊल उचलू शकता. इतरांशी बोलताना तुमचा आवाज कठोर होऊ शकतो, ज्यामुळे इतरांचे जवळचे लोक दुखावले जाण्याची भीती आहे. तुमच्या रागावर नियंत्रण ठेवल्यास मोठी समस्या टळेल. मित्रांनो, अचानक जुना मित्र किंवा तुमच्या आयुष्यातील एखादी महत्त्वाची व्यक्ती तुमच्या समोर येऊ शकते, जी तुम्हाला भविष्यातील एका महत्त्वाच्या निर्णयासाठी मदतही करेल. आणि या भेटीचा उद्देश काय आहे हे सुरुवातीला तुमच्या लक्षात येणार नाही, पण ती घटना दूरगामी परिणाम देणारी असेल. सतरा ऑक्टोबर हा दिवस पूर्णपणे संपूर्णपणे पण महत्त्वाच्या घटनांनी भरलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला धाडस दाखवून परिस्थितीचा सामना करावाच लागेल, कारण कामाच्या ठिकाणी किंवा कुटुंबात चाललेले एक छोटे रहस्य या दिवशी तुमच्या समोर येऊ शकते. हे रहस्य उघड झाल्यावर तुमच्या मनात अस्वस्थता वाढेल, पण त्याचवेळी तुम्ही जर सत्य जाणून घेतल्यामुळे मनाने अधिक बळकट व्हाल आणि हा दिवस तुम्हाला भेदक दृष्टी देऊन जाईल. तुमच्या व्यवसायात किंवा नोकरीत तुमच्या विरोधात कट कारस्थान होण्याची शक्यता आहे. तुमच्या मेहनतीवर पाणी फिरवण्याचा प्रयत्नही या सतरा तारखेला होऊ शकतो. त्यामुळे तणाव वाढू शकतो आणि तुमचे आरोग्य बिघडू शकते. आणि या दिवशी कोणाशी उगाच वाद घालणे टाळा, अन्यथा परिस्थिती हाताबाहेर जाऊ शकते. महत्त्वाची घटना म्हणजे या दिवसाच्या उत्तरार्धात तुम्हाला आर्थिक लाभ किंवा एखादा मूल्यवान भेट मिळेल, जे तुमचं मन आनंदी करेल. याशिवाय घरात किंवा कामाच्या ठिकाणी एखादं जुनं अडकलेले मार काम मार्गी लागतील, जे तुम्हाला लहानसा खर्च करावा लागेल, पण जो भविष्यात मोठा फायदा देणार आहे. घाई न करता विचारपूर्वक कृती करणे आवश्यक आहे. मित्रांनो, वृश्चिक राशीच्या जातकांसाठी सोळा आणि सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दोन दिवसाकरिता त्यांचे प्रेम जीवन कसे असेल? वृश्चिक रास ही भावनाची आणि रहस्याची रास मानली जाते. पंधरा सोळा आणि सतरा ऑक्टोबर या दोन दिवसात तुमचं प्रेम जीवन काहीसे गुंतागुंतीचे आणि भावनिक असणार आहे. विवाहित जोडपी त्यांच्यासाठी हा सोळा ऑक्टोबरचा दिवस तुमच्या वैवाहिक जीवनात रोमांच आणि नूतनता नवीनता घेऊन येणार आहे. तुमच्या जोडीदाराच्या वागण्यात तुम्हाला काहीतरी नवीन उत्सुकतापूर्ण दिसेलच. तुमच्या मनात नेमके काय चालले हे जाणून घेण्यासाठी तुम्ही आतुर असाल. तुम्ही दोघे एकमेकांसोबत अधिक भावनिक स्तरावर जोडले जाल आणि एकमेकाच्या गुप्त इच्छांना समजून घेण्याचा प्रयत्नही कराल. आणि एखादी छोटी भेट तुम्ही एकमेकांना दिली किंवा अनपेक्षित सरप्राईज दिलं तर तुमच्यातील प्रेम अधिक वाढू शकेल. त्यासोबतच सतरा ऑक्टोबर जो दिवस उजळतोय त्यासाठी थोडासा तणावपूर्ण ठरू शकतो तुमच्यासाठी. लहान सहान गोष्टीवरून शंका किंवा गैरसमज निर्माण होण्याची शक्यता आहे व तुमच्या वृश्चिक स्वभावामुळे ईर्ष्या किंवा अधिकार गाजवण्याची इच्छा भावना वाढू शकते, ज्यामुळे जोडीदार थोडासा दुखावला जाण्याची भीती आहे. तुमचं प्रेम असल्याने जोडीदाराच्या आरोग्याची अचानक तुम्हाला काळजी वाटू शकते. कोणी कोणतीही गोष्ट मनात ठेवू नका मित्रांनो. त्यासाठी एवढा सल्ला आहे की शांतपणे संवाद साधा. तुमच्या जोडीदारावर तुमचा पूर्ण विश्वास आहे हे त्यांना जाणून द्या.
ज्यांचं प्रेम आहे, प्रेम जीवन, लव्ह अफेअर्स आहे, त्यांच्यासाठी हा तुमच्या नात्यासाठी सोळा ऑक्टोबरचा दिवस पूर्ण सुवर्ण दिवस ठरणार आहे. तुम्ही तुमच्या प्रिय व्यक्तीबरोबर भविष्याच्या योजनावर मोकळेपणाने चर्चा कराल आणि त्यामुळे तुमच्या बोलण्यात एक विलक्षण आकर्षण राहील. तुमच्या नात्याला एक नवीन दिशा देण्याची उत्सुकता तुमच्यात राहीलच. अविवाहित व्यक्तीसाठी नवीन प्रेमसंबंधाची सुरुवात होण्याची किंवा मनोरंजक भेटीची शक्यता आहे, जी तुमच्या मनात एक रहस्यमय स्थान निर्माण करेल. त्यासोबतच सतरा ऑक्टोबरला तुमच्या प्रिय व्यक्तीच्या भूतकाळातील किंवा सध्याच्या व्यक्तिगत जीवनातील काही गोष्टीमुळे तुम्हाला असुरक्षितता किंवा संशय वाटू शकतो. त्यांच्या व्यक्तिगत बाबीमध्ये जास्त हस्तक्षेप केल्यास किंवा त्यांना प्रश्न विचारल्यास नात्यात तणाव निर्माण होण्याची भीती आहे. तुमच्या भावना व्यक्त करताना संयम ठेवा. प्रिय व्यक्तीला पुरेसा मोकळेपणा द्या. त्याच्यावर कोणतेही बंधन लादण्याचा प्रयत्न करू नका. आपलं प्रेम विश्वास समर्पणावर आधारित आहे हे सिद्ध करा मात्र. त्यासोबतच वृश्चिक राशीच्या व्यक्तीसाठी सोळा आणि सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हे दोन दिवस आर्थिक बाबवर आर्थिक रा भविष्यफल कसं ठरणार आहे त्यांचं. या दोन दिवसामध्ये वृश्चिक राशीच्या व्यक्तीसाठी आर्थिक स्थिती काहीशी उलटसुलट राहील. एका बाजूला धनप्राप्तीचे योग आहेत तर दुसऱ्या बाजूला अचानक खर्चाची भीती आहे. मित्रांनो, सोळा आणि सतरा ऑक्टोबर या काळात तुम्हाला तुमच्या काही जुन्या गुंतवणुकीतून किंवा अडकलेल्या कामातून अनपेक्षित आर्थिक लाभ होण्याची दाट शक्यता आहे. सतरा ऑक्टोबरच्या उत्तरार्धात म्हणजे संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला विशेषतः गुप्त स्रोताकडून वारसा हक्क, विमा, जुने कर्ज वसूल घेणे पैसे मिळू शकतात. या धनमार्गाचा मार्ग धन गमनाचा मार्ग थोडा गूढ आणि अनपेक्षित असल्याने तुमच्या मनात उत्सुकता देखील निर्माण होईल. तुमचे नियमित उत्पन्न स्थिर राहीलच आणि व्यवसायात केलेल्या मेहनतीचे फळ आता तुम्हाला मिळण्यास सुरुवात होईल. जुन्या कामाचे थकलेले पेमेंट मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे आर्थिक ताण कमी होईल. त्यासोबतच मित्रांनो, खर्च आणि धोक्याची थोडीशी भीती आहे. जसं की सतरा ऑक्टोबर रोजी तुमच्यावर अचानक अनावश्यक खर्चाचा बोजा पडू शकतो. हे खर्च कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्यावर, घराच्या दुरुस्तीवर होऊ शकतात, ज्यामुळे तुमचं बजेट बिघडण्याची शक्यता आहे. कोणतेही मोठे बिल भरण्यापूर्वी, खरेदी करण्यापूर्वी दुसऱ्यांदा विचार करा. या काळात मित्रांनो, दिवाळीच्या खरेदीचा सुद्धा योग आहे, त्यामुळे खर्चात वाढ होईल. चाणक्य नीतीनुसार या दोन दिवसात मोठी किंवा जोखमीची गुंतवणूक करणे करणे तर महत्त्वाचं टाळाच, कारण एखाद्या व्यक्तीचा मोहक बोलण्यावर विश्वास ठेवून पैसे गुंतवल्यास मोठे पुढे नुकसान होण्याची भीती आहे. शॉर्टकट मार्गाने पैसे कमवण्याच्या विचारात पडू नका. महत्त्वाचा सल्ला हाच राहील की तुमची आर्थिक योजना गुप्त ठेवा. कोणासमोरही आपल्या संपत्तीचे, उत्पन्नाचे प्रदर्शन करणे टाळा, अन्यथा तुमच्यावर नजर वाईट नजर पडू शकते. हे दोन दिवस तुम्हाला सावधगिरीने आणि शांत डोक्याने आर्थिक व्यवहार करण्यास सांगत आहेत. त्यामुळे अनपेक्षित लाभामुळे उत्साहित होऊ नका आणि अना अचानक खर्चामुळे विचलित देखील होऊ नका.
वृश्चिक राशीच्या व्यक्तीसाठी सोळा आणि सतरा ऑक्टोबर या दोन दिवसाकरिता व्यापार आणि करिअर कसं राहील हे देखील बघूया. या दोन दिवसात वृश्चिक राशीच्या व्यक्तींना त्यांच्या कार्यक्षेत्रात जिद्द, कठोर परिश्रम, धैर्य दाखवावे लागेल. यश नक्कीच मिळेल मित्रांनो, परंतु ते सहजासहजी तुम्हाला मिळणार नाही. तुम्ही जर नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर सतरा तारखेला कोणताही अंतिम निर्णय घाईत घेऊ नका, अन्यथा भविष्यात पश्चाताप होऊ शकतो. मित्रांनो, तुमच्या कामावर पूर्ण लक्ष केंद्रित करा. विरोधकाचे बोलणे दुर्लक्ष, टीका दुर्लक्ष करा. तुमच्या मेहनतीवर, आत्मविश्वासावर विश्वास ठेवा. तुम्ही घेतलेला प्रत्येक निर्णयाचा सखोल अभ्यास देखील करा, त्यामुळे तुम्ही पुढे जाल. वृश्चिक राशीच्या व्यक्तीसाठी सोळा सतरा ऑक्टोबर या या दोन दिवसाकरिता त्यांच्या आरोग्याबद्दल बोलायचं झाले तर वृश्चिक राशीच्या व्यक्ती त्यांच्या तीव्र भावनेमुळे ओळखल्या जातात आणि या दोन दिवसात भावनाचा थेट परिणाम तुमच्या आरोग्यावर सुद्धा दिसून येईल. तुम्हाला शारीरिक मानसिक सतर्कता बाळगावीच लागेल, कारण सोळा आणि सतरा ऑक्टोबर या दोन्ही दिवशी तुम्हाला कामाच्या अतिताणामुळे आणि मानसिक तणावामुळे डोकेदुखी, अंगदुखी, थकवा जाणवण्याची शक्यता आहे. जसं की सतरा ऑक्टोबर रोजी पोटाशी संबंधित, रक्ताशी संबंधित समस्या, जसं की तुमचा जर रक्तदाब कमी जास्त असेल तर विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. हाय बी पीचा त्रास असणाऱ्यासाठी किंवा लो बी पीचा. तेलकट, मसालेदार आणि बाहेरील पदार्थ खाणे मुख्यतः टाळावेच. जुना जर आजार असेल तुम्हाला, जो तुम्हाला सतावत आहे, तो या काळात पुन्हा डोकेवर काढू शकतो. विशेषतः कंबरदुखी किंवा हाडाशी संबंधित त्रास वाढण्याची भीती आहे. जर तुम्ही पूर्वीपासून कोणत्या उपचारावर असाल तर या दोन दिवसात तुम्हाला योग्य निदान किंवा उपचारामध्ये यश मिळण्याची शक्यता देखील आहे. त्यासोबतच मित्रांनो, अल्टरनेटिव्ह पद्धतीचा अवलंब केल्यास फायदा होऊ शकतो. तुमच्या आरोग्याच्या समस्यामुळे मूळ कारण शोधण्याची उत्सुकता तुमच्यात वाढेल आणि तुम्ही यशस्वीरित्या शोधूही शकाल. तुमच्या सकारात्मक ऊर्जा, जिद्द तुम्हाला मानसिकदृष्ट्या मजबूत ठेवेल मित्रांनो, पण तुम्ही तुमच्या समस्याचा सामना करण्यासाठी सक्षम असाल आणि या दिवसात ध्यान, योग केल्यास मानसिक शांतता जास्त मिळेल. त्यासाठी तुम्ही जास्त विचार करणे, जे ओव्हर थिंकिंग करतात लोक, किंवा असुरक्षिततेची भावना तुमच्या मानसिक आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते. कामाच्या ठिकाणी होणारे वाद, कौटुंबिक तणाव तुमच्या मनाची शांती हिरावून घेऊ शकतो, ज्यामुळे तुम्हाला रागराग करू शकता तुम्ही आणि नकारात्मक विचार लगेच दूर करण्याचा प्रयत्न करा. महत्त्वाचा सल्ला हाच राहील की भरपूर पाणी प्या, पुरेशी झोप घ्या, आहारात ताजी फळे, भाज्याचा समावेश करा. कोणतीही किरकोळ समस्या दुर्लक्ष करू नका, आवश्यक वाटल्यास डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या. वृश्चिक राशीच्या व्यक्तीसाठी सोळा सतरा ऑक्टोबर या दोन दिवसासाठी स्त्रिया, शेतकरी, ज्येष्ठ नागरिक, जे म्हातारे लोक आहेत त्यांच्यासाठी हे दोन दिवस कसे असतील बघूया.
जसं की स्त्रिया गृहिणी, ज्या गृहिणी माता आहेत त्यांच्यासाठी जुन्या समस्या, घरातील किंवा गुंतवणुकीचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही पुढाकार घ्याल आणि त्यात तुम्हाला यश मिळेलच. तुमच्या नेतृत्व क्षमतेची कुटुंबात प्रशंसा होईल आणि मुलाच्या बाबतीत काहीतरी नवीन सकारात्मक घडेल, ज्यामुळे तुमचा आनंद कुटुंबात वाढेल. कुटुंबातील सदस्यांशी, विशेषतः सासरच्या लोकांशी बोलताना तुमच्या स्वभावातील कठोरता वाढू शकते, त्यामुळे वादविवाद होण्याची शक्यता आहे. तुमच्या आरोग्याकडे, हार्मोनल बॅलन्सकडे दुर्लक्ष केल्यास त्रास होऊ शकतो. जे नोकरी करतात, स्त्रिया व्यवसाय करतात, त्यांच्या कामाच्या ठिकाणी तुमचे योगदान, निर्णय महत्त्वपूर्ण ठरतीलच आणि तुम्हाला अप्रत्यक्षरित्या लाभ किंवा तुमच्या कामाची विशेष ओळख होईल. तुमच्या कामाच्या योजनामध्ये गुप्तपणे केलेल्या प्रयत्नामुळे मोठा फायदा देखील होऊ शकतो. आपल्या व्यावसायिक योजना कोणाशी लगेच शेअर करू नका, हा सल्ला राहील तुमच्यासाठी. जे शेतकरी बांधव आहेत त्यांच्यासाठी शासकीय योजनाशी संबंधित कोणते काम अडकले असल्यास या दोन दिवसात प्रयत्न केल्यास यश मिळण्याची शक्यता आहे. आर्थिक मदतीचा स्रोत खुला होऊ शकतो. कृषी उत्पन्नाच्या विक्रीतून अपेक्षित असा नफा मिळण्याची शक्यता देखील आहे. नवीन तंत्रज्ञान, पिकाविषयीची माहिती तुम्हाला फायदेशीर ठरेलच आणि नैसर्गिक बदलामुळे अचानक हवामान बदल होईल आणि या दोन दिवसात शेतीच्या कामात विलंब होण्याची किंवा नुकसानीची भीती आहे. त्यासोबतच कर्ज आणि व्यवहारिक जे आर्थिक व्यवहार आहेत त्या बाबतीत विचारपूर्वक निर्णय घ्या मित्रांनो. जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचा सामाजिक सहभाग वाढेल. तुमच्या अनुभवाच्या आधारावर इतरांना मार्गदर्शन कराल, ज्यामुळे तुम्हाला मानसिक समाधानही मिळेल. मुलं आणि नात नातवंडाकडून एखादी आनंदाची आणि उत्साहपूर्ण बातमीसुद्धा तुम्हाला मिळेल, त्यामुळे घरात आनंदाचं वातावरण राहील. धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यालयाकडे जास्त वेळ जाईल. सतरा ऑक्टोबर रोजी आरोग्याच्या जुन्या समस्या, डोके गुडघेदुखी आणि सांधेदुखी वाढण्याची शक्यता आहे मित्रांनो. जे म्हातारे लोक आहेत त्यांच्यासाठी भावनावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे, अन्यथा मुल मुलांशी, कुटुंबातील सदस्याशी मतभेद वाढू शकतात. डॉक्टरांनी दिलेले नियमित औषध उपचार आणि आहार आहार तुम्ही कटाक्षाने पाळा. शांत आणि सकारात्मक विचार करा. एकूणच मित्रांनो, वृश्चिक राशीच्या व्यक्तीसाठी सोळा आणि सतरा ऑक्टोबर या दोन दिवसासाठी दोन महत्त्वाच्या खास उपाय आणि महत्त्वाचा सल्ला सांगतोय. जसे की या दोन दिवसात तुमच्या राशीवर होणाऱ्या तीव्र ग्रही प्रभावाचा सकारात्मक उपयोग करण्यासाठी आणि नकारात्मक प्रभावांना दूर ठेवण्यासाठी खालील उपाय आवश्यक करावं. जसं की सोळा सतरा ऑक्टोबर या दोन्ही दिवशी सकाळी संध्याकाळी किमान एकदा तरी संकटमोचन हनु हनुमान अष्टक किंवा हनुमान चालिसा भक्तिभावाने वाचावे. हनुमानजीची वृश्चिक राशीचे आराध्य दैवत मानले जातात, त्यामुळे तुमच्या मनाला अभूतपूर्व शांती मिळेल, नकारात्मक विचार दूर होतील आणि अचानक आलेल्या संकटाचा सामना करण्याची शक्ती तुम्हाला प्राप्त होईल. यासोबत गरजूंना गुप्त दान करा. या गुप्त दानामुळे तुमचे आर्थिक अडथळे दूर होतील आणि अनपेक्षित खर्चाची भीती कमी होईल.
एकूणच येणारे दोन दिवस तुमच्यासाठी शांतता आणि यशाचे संकेत घेऊन येत आहेत. या दोन दिवसात तुम्ही मिळवलेले ज्ञान, अनुभव तुम्हाला भविष्यात नक्कीच मोठा विजय मिळवून देतील. वृश्चिक राशी नेहमी राखेतून फिनिक्स पक्षाप्रमाणे उंच भरारी घेत असते. भीतीची सावली तुमच्यावर पडू देऊ नका, कारण तुम्हीच तुमच्या नियतीचे स्वामी आहात. मित्रांनो, आत्मविश्वास ठेवा, कठोर परिश्रम करा, शांततापणे शांतपणे पुढे जा. संपूर्ण ब्रह्मांड तुमच्यासोबत आहे. मित्रांनो, जाता जाता व्हिडिओला लाईक करा. बजरंगबलीचा आशीर्वाद सदैव तुमच्यासोबत राहण्यासाठी कमेंटमध्ये जय बजरंगबली, जय हनुमान पूर्ण श्रद्धेने लिहा. रोजचे रोजचे मित्रांनो वृश्चिक राशी संबंधी रा भविष्यफळ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. बेल आयकॉनवर ऑलवरती सेट करा. येणारे तुमचे दोन दिवस अत्यंत शुभ जावोत.